तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या म्हणजे 30 जुलैच्या भागाची सुरुवात होते, जिथे मानिनी एकदम टेन्शनमध्ये बसलेली असते आणि तिला विक्रम फालतू जोक वगैरे करून हसवायचा प्रयत्न करत असतो. मात्र ती त्याला रागवते की तुम्हाला कळत नाही का, मला इतकं टेन्शन आलं की आपली मुलं तर घटस्फोट घेणार नाही ना. मात्र विक्रम तिला सांगतो की बाई, त्यांचं लग्न झाल्यापासून आणि आजपर्यंत त्यांच्यामध्ये खूपच बदल झाला आहे आणि तू कुठली गोष्ट कुठे जोडतेस, चल बरं माझ्यासोबत आपण डिनर डेटला जाऊ, म्हणजे तुला छान फ्रेश वाटेल. मात्र ती म्हणते आपण जाऊ मान्य आहे, पण आपल्याला बाकीच्या पोरांचं काय, त्यांचं कोण करणार? मग विक्रम म्हणतो अगं बाई, नंदिनी घरात असताना आपल्याला काय टेन्शनची गरज आहे का, ती बघून गेलं सगळं. आणि तेवढ्यात नंदिनी तिथे येते. मग ती म्हणते बाबा तुम्ही काय म्हणताय माझ्याबद्दल? मग तो म्हणतो मी ना तुझ्या सासूला घेऊन एका छानशा डिनर डेटवर चाललो आहे आणि तू घरचं बघून घेशील असं मी तिला सांगतो. ती म्हणते जा ना मग, काय हरकत आहे. मात्र मग विक्रम लगेच तिला म्हणतो अगं मला काय वाटतं, तुम्ही सुद्धा म्हणजे तू आणि जीवासुद्धा हे मनावर घेतलं पाहिजे, तुम्ही सुद्धा एक बाहेर जायचं, मस्त रोमॅन्टिक कॉफी वगैरे असं मस्त प्यायचं, म्हणजे तुमचं पण नातं बहरच जाईल. मात्र ती होते सिरियस. मग ती सिरियस झाल्यानंतर विक्रम म्हणतो मी असं काय बोललो तुला की एवढं सिरियस झालीस तू? मग माने तिला सांगते अहो तुम्ही मोठे आहात ना, आपल्यासमोर तिला बोलल्यानंतर थोडं ऑकवर्ड वाटणार नाही का? मग तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, आम्ही जातो, तू सगळी काळजी घे, असं म्हणून ते बाहेर पडतात. इकडे मात्र काव्या आणि पार्थच्या रूममध्ये काव्या पार्थ सहज विचारते चला आपण भूक लागली जेवण करून घेऊ. पार्थ म्हणतो मला भूक नाही, तू जा जेवण करून घे. मात्र काव्या फार चिडते, ते म्हणते काय झालं, माझ्यासोबत जेवण नाही, तुमचं पोट का तुमच्या रुसणार आहे का, चला म्हणते मी तुम्हाला. पार्थ म्हणतो बाई माझं पोट काय काव्या देशमुख आहे का सारखं सारखं रुसायला, अगं मला खरंच भूक नाही आहे. मात्र पार्थवर काव्या भयंकर चिडते. ती म्हणते की माझे बाबा म्हणाले होते की सोबत जेवण आहे 2-4 घास जास्त जातात. मग तो म्हणतो तुमचे बाबा बरोबर बोलतायत, पण माझ्यासोबत जेवणाने तुम्हाला खरंच 2-4 घास जास्त जातील का? मग काव्या आणखी चिडते, ती म्हणते बसा बोंबलत, मी चालले जेवायला, तुमच्या पोटात खड्डा पडला ना मग बघा तुम्ही काय करता ते. इकडे मात्र नंदिनी विक्रमला आणि माणीला म्हणत असते की तुम्ही जा बिंदास जेवायला, आम्ही चौघच घरी आहोत. विक्रम म्हणतो तुम्ही चौघ कसे, बाकीचे कुठे गेले? मग नंदिनी सांगते की बाकी सगळे ना बाहेर गेलेत फिरायला, त्यामुळे आम्ही चौघच घरी आहोत. मग मात्र विक्रम म्हणतो वा बरं झालं, म्हणजे तुझा ताणे हलका झाला. आणि माणीला म्हणतो बघ तुझे पोरं एकदम एक नंबरची बोर आहेत, आपण चाललोय बाहेर फिरायला किंवा जेवायला आणि तुझे पोरं मात्र तुझ्या सुनेला काहीच म्हणत नाहीये. मग ती म्हणते नाही माझ्या पोरांना काय बोलायचं नाही बरं का, नाही तर मी तुमच्यासोबत येणार नाही डिनरला. तो म्हणतो नाही नाही बाई, तुझे पोरं माझे 4 पावलं पुढं आहेत, असं म्हणून ते असंच खेळत तिथून निघून जातात. मात्र नंदिनीकडे विचार करत बसते की आई बाबा तुमचं इकडं इतकं निखळ हसू आहे, तुम्ही इतके आनंदात आहात आणि तुम्हाला आमचं घटस्फोटबद्दल कसं सांगायचं हे आमचं टेन्शन आहे, पण तुमचं चेहऱ्यावरचं हसू पुसू नये म्हणून आम्ही डिवोर्स लपवतोय.
पाठीमागून तिथे काव्या येते. काव्या पण विचारत बसते की मी डिवोर्स घेतला की मी आणि पार्थनं जो डिवोर्सचा निर्णय घेतला आहे तो अजून घरातही सांगितलं नाही आणि ताईला पण सांगितलं नाही. ताईला सांगितलं ती माझी साथ देईल का, तिला सांगू का, असं विचार असताना ते तिकडे निघून जाते नंदिनीकडे. बिचारी काव्या मग नंदिनीकडे जाते आणि तिला सांगण्याचा प्रयत्न करते, आडेवडे घेत सांगायचा प्रयत्न करते. तोपर्यंत तिथे येतो पार्थ. मग नंदिनी पार्थला म्हणते की बरं झालं तुम्ही जेवायला आलात, मी आत्ताच काव्याला तुमच्याकडे पाठवणार होते. मग पार्थ चिडलेला असतो, आत्ताच भांडण झाल्यानंतर फ्रेश फ्रेश. तो म्हणतो हिला माझ्याकडे पाठवूच नका आणि मला हिच्याशी बोलायचंच नाही. मग मात्र नंदिनी म्हणते तुमची भांडणं झालीत का? दोघेही एक वेळी बोलतात आमचं भांडण वगैरे काही झालेलं नाही आहे. आणि तेवढ्याच जीवा येतो, तो म्हणतो, दादा मला भयंकर भूक लागली, काय रे जेवायला? मग नंदिनी त्याला टॉन्ट मारते, गॅसवर कढई ठेवली आहे जाऊन बघून या. मग पार्थ त्यांना विचार तुमचे भांडण आलं का? ते दोघेही म्हणतात आमचं भांडण वगैरे काही झालेलं नाही आहे. मग मात्र तरी पण पार्थ विचारतो आणि जीवा विचारतो आज काय जेवायला? मग नंदिनी सांगते गरम गरम पिठलं भाकरी आहे. मग पिठलं भाकरीचं नाव ऐकल्यानंतर मात्र दोघेही नाके मुरडतात. दोघे म्हणतात हॅ पिठलं भाकरी, अरे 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 पिठलं भाकरी आम्हाला दोघांनाही खायची नाही, आम्हाला काहीतरी चमचमीत प्रोटीनयुक्त पाहिजे. मग मात्र काव्या नंदिनी दोघेही म्हणतात मग तुम्ही तुमचं मागवा, आम्ही आमचं खातो मस्त गरम गरम पिठलं भाकरी. म्हणजे दोघांना ऑर्डर प्लेस करायला लागतात. मग जेव्हा मुद्दाम दादा हे मागो ते मागो, बटर चिकन मागो, हे मागो ते मागो, यांच्या समोर आपण चमचमीत खाऊ, म्हणजे यांच्या पण तोंडाला पाणी सुटेल. मग तो पार्थ ऑर्डर प्लेस करायला लागतो. तो म्हणतो अरे एवढी मोठी ऑर्डर यायला 50 मिनटं दाखवतात यार, तोपर्यंत हे जेवण पण करतील, बडीशेप पण खातील आपल्यासमोर आणि आपल्याला चिडवतील. नाही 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 असं होऊन चालणार नाही. मग तिकडनं किचनमधून लगेच ह्या दोघी पण येतात मस्त गरम गरम पिठलं भाकरी घेऊन आणि मुद्दाम यांना डिवचायला लागतात. काव्या म्हणते ताई तुला वाटतं का यांची ऑर्डर प्लेस झाली असेल, आज विकेंड आहे आणि तुला काय वाटतं ऑर्डर यायला किती वेळ लागेल? पण नंदिनी म्हणते मला वाटतं आपलं जेवण झाल्यानंतर यांची ऑर्डर तिथे पॅक होत असेल. मग मात्र जीवा आणि पार्थ दोघेही चिडतात. जीवा म्हणतो बस बस बाहेर मागवणं कॅन्सल, आता आम्ही घरीच बनवतो आमच्या आवडीचं. पार्थ म्हणतो काय घरी? तो म्हणतो हो आपण घरीच बनवायचं. ते म्हणते वा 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 बनवा बनवा तुम्ही तुमच्या आवडीचं, पण ते खाणार कोण आणि तुम्हाला बनवता येतं का? तो म्हणतो तू बघाच कसं बनवतं, आम्ही असं बनवलं चमचमीत आणि नाही जर बनवलं तर पुढचे 7 दिवस आम्ही नॉनव्हेज खाणार नाही. मग आता पार्थ 7 दिवस? तो म्हणतो हो दादा 7 दिवस नाही खायचं. मग दोघांनी चॅलेंज केलं दोघींना. मग काय दोघे जातात आतमध्ये आणि इकडे दोघेही बाहेर असं बसतात. तिकडे दोघे आतमध्ये गेल्यानंतर पार्थ ना जीवावर चिडतो, अरे तुला कोणी सांगितलं 7 दिवस नॉनव्हेज नाही खायचं, चॅलेंज द्यायचं? पण तो ठीक आहे भाई दिलं चॅलेंज, आता आता काहीतरी चमचमीत म्हणूया. मग दोघे विचार आता काय म्हणायचं, तो म्हणतो तू सांग, तो म्हणतो तू सांग. मग शेवटी दोघे म्हणतात मटण. जेव्हा म्हणतो मटण करूया. मग पार्थ म्हणतो वेळास का, तुझ्या बड्डेला मटण करायला घेतलं आणि अर्धा दिवस त्यात गेला, तेव्हापर्यंत आपली भूक कशी ही. मग ठीक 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 आहे. मग जीवा म्हणतो ओके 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 आपण एक काम करूया, आपण सँडविच मस्त सँडविच बनवूया, तू काकडी गाजर काप मस्त मस्त मस्त, मी काहीतरी करतो. आणि मग दोघं कापायला लागतात, काकडीवर कापतात. मग शेवटी येते बेडची बारी.
ब्रेड कुठे आहे? दोघांना ब्रेड सापडत नाही. त्यावेळेस नंदिनी पाणी घ्यायच्या पाण्याने आतमध्ये येते. मग पार्थ ना नंदिनी विचारतो, ब्रेड कुठे सांगतेस का? जीवा म्हणतो, नाही नाही, तिला विचारायचं नाही, नाही तर सगळं कडे ती घेऊन टाकील. मग ठीक आहे, पार्थ बिचारा नाही विचार तिला, पण ती जाताना म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला मदत तर करत नाही आहे, पण तुम्हाला एक सांगते, संध्याकाळी ना मिथुन काकांनी त्या ब्रेडचे पकोडे करून खाल्ले, आता ब्रेड घरात शिल्लकच नाही. ती निघून जाते. दोघांची जाम मजा येते. दोघे पण चिडतात, अरे तू आधी बघायचं नाही का ब्रेड होतं की नाही म्हणून. जेव्हा म्हणतो तू माझा मोठा भाऊ, तुम्हाला पाहिजे होतं. अरे बाबा काय करायचं काय करायचं, तो म्हणतो भांडण्यापेक्षा आपण सोल्युशन काढूया. मग ते म्हणतो आपण काय करू, अंडे बॉईल करू. मग दोघे अंडे बॉईल करायला घेतात, मस्त मजा करतात. इकडे बाहेर या दोघी पण त्यांची मजा बघत असतात. दोघी मस्त पिठलं भाकरी खात दोघांची मजा बघत असतात. आणि शेवटी पार्थ म्हणतो, चला अंडे काय करतो, सोलून बिलून काकडी बिलून बाहेर आण, मी हे काकडी बिकडी घेऊन बाहेर जातो. आणि तो डायनिंग टेबलवर जाऊन बसतो आणि मुद्दा म्हणून वा वा वा, म्हणजे ते तो आला पार्थ आल्यानंतर दोघी पुन्हा म्हणतो, वा ताई काय पिठलं आहे. नंदिनी सुद्धा म्हणते, वा काय भाकरी आहे, गरम गरम भाकरी, मुद्दा म्हणून चिडायला लागतात त्यांना. पार्थ पण वा वा वा, आता आमचं अंड येणार, बॉईल केलं अंड, मस्त मीठ टाकायचं, काळे मीठ, काळं तिखट टाकायचं, वा चमचमीत येणार. तेवढ्या जीवाई म्हणतो, भाई एक गडबड झाली रे. पार्थ म्हणतो, काय गडबड झाली? तो म्हणतो, अरे अंड सोलल्यानंतर मला कळालं ती खराब झाली आहेत, मी आत्ता डस्टबिनमध्ये टाकली. अरे बाप रे बाप, मग आता करणार काय? मग लगेच पार्थ एक काम करतो, मग जीवा सुद्धा एक काम करतो. जीवा म्हणतो, भाई सगळ्यात जास्त ना प्रोटीन कशामध्ये असतं माहिती का? पिठल्यामध्ये असतं. मग लगेच दोघे काय करतात, पिठलं वगैरे घेतात आणि मस्त खायला लागतात. मग पार्थ म्हणतो, मी तुमचं खाल्लं ना, तुम्ही माझं खा. त्यांना काकडीवर देतो आणि ते पिठलं घेतो. असे या मजा येते आणि ते दोघे हसत बसतात. मग नंदिनी माणीला फोन करून सांगते की आमची सगळ्यांची जेवणं झाली. तिकडनं बहुतेक माणीला विचारते, पोरं जेवली का? ते हो पोरंही जेवली, पोट फुटेपर्यंत जेवली. आणि जीवा तिकडे आला तर मुद्दा म्हणते, जीवाने तर बोट चाटून चाटून खाल्ली, त्याला इतकं पिठलं आवडलं. आणि जीवाचा चेहरा असा बघणार होत असतो. ते मुद्दा म्हणतो, त्याला इतकं पिठलं आवडलं की ते पूर्ण ते भांडं चाटून पडून खाल्लं. मग मात्र ती म्हणते, ठीक आहे ठेवते फोन मी आता. मग जीवा जाम चिडतो. नंदिनीला म्हणतो, तू हसतेस काय, तू माझ्या हसतेस ना? ती म्हणते, माझं तोंड मी कोणाला हसते, कोणाशी बोलेल, तुला काय करायचंय? तो म्हणतो, नाही नाही, तू माझ्याच हसते, तू ना आज बघ तुझ्यासह कधी ना कधी वेळ येईल. ती म्हणते, वा वा, माझ्यावर ती वेळ यायला, मी काय जीवा आहे का? मग तो आणखीनच चिडतो. तो म्हणतो, काय वेळ आली माझ्यावर, काय आयुष्य झालं माझं, पिठलंय मीच खायचं आणि मीच जमिनीवर झोपायचं. मग मात्र नंदिनी चिडते. ते म्हणते, काय काय म्हणाल तुम्ही? वा वा वा, सगळं ऐकून चालून बोलून पुन्हा विचारते, काय म्हणाल तुम्ही? मग नंदिनी जीवाला म्हणते, माझी ॲक्टिंग करायची नाही, मला कॉपी करायचं नाही, आता मला खूप झोप यायला लागली, मी झोपायला चालले, जे काय बोलायचं ते मनात बोला. मात्र जीवा म्हणतो, नाही नाही नाही, हा माझा बेडरूम आहे, हा माझा किंग साईज पलंग आहे, मी का जमीन झोपायचं, तुम्ही खाली झोपा. मिसेस नंदिनी देशमुख असं म्हटल्यानंतर वीज कडकते.
तो म्हणतो, पुढे बोलतो, आता इथून पुढे या जागेवर मी पण झोपणार. आणि तिकडे काव्या आणि पार्थच्या रूममध्ये सेम घडत असं मित्रांनो. तिथेही काव्या पार्थ म्हणत असे, तू खाली झोप, मी नेहमी खाली झोपून ना आता थंडी दिवस असल्यामुळे माझी पाठ आखडते. तो म्हणतो, का मला पाठ नाही का, मी खाली झोपणार नाही, तुम्ही असं बोलला तर मी कधीच खाली झोपणार नाही. ते म्हणते, का एक दिवस खाली झोपलं काय होतं? तो म्हणतो, नाही नाही, मी खाली झोपणार नाही, हे माझे घर आहे. मग माझं त्यांची भांडणं सुरू होतात. मग ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आपण एक काम करूया, आपण दोघेही बेडवर झोपूया. आणि म्हणतो, काय? तर मित्रांनो, इथपर्यंत आजच्या भागात घडलंय. आजच्या भागात थोडक्यात काय होतंय, हे चौघेही एकमेकांच्या जवळ येणार आहेत आणि त्यांचा घटस्फोट निर्णय हा लांबच पडणार आहे. मित्रांनो, आजच्या भागात एवढं घडलंय. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल लाईक आणि शेअर करा. या मालिकेत तुम्हाला कोण आवडतं, कोण नाही आवडतं, काय खटकतं ते सगळं कमेंट करा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी.